नमस्कार, आज मी तुम्हाला तांदळाची पिठी पावडर कशी करायची ते सांगणार आहे. तर ही तांदळाची पावडर आहे ती तुम्हाला बरेच पदार्थामध्ये उपयोगाला येते, जसं की धपाट्यामध्ये, नंतर अनारसे बनवण्यासाठी, तसेच की कोथिंबीरीच्या वड्या बनवताना अशा प्रकारे स्टार्च म्हणून ह्याचा उपयोग केला जातो. तर त्यासाठी हे जे तांदूळ आहेत ते कोणते पण तांदूळ घेऊ शकता तुम्ही, रेशनचे घ्या, बासमती घ्या, कोणतेही तांदूळ घेऊ शकता. आणि हे जे तांदूळ आहेत ते आपण तीन दिवसासाठी भिजत ठेवायचे आहेत. बाहेरच्या तांदळापेक्षा आपण घरी केलेली पावडर, तांदळाची पावडर ही खूप अतिशय चांगली होते. तर ही तांदूळ जे आहेत आता तीन दिवस आपण भिजत ठेवणार आहोत, पण यातलं पाणी रोजच्या रोज आपण बदलायचं आहे, म्हणजे तांदूळ हे पांढरे शुभ्र आणि पावडर ही पांढरी शुभ्र हो छान होते. हे तांदूळ आहेत ते आता तीन दिवस झाले भिजलेले आहेत. तर आता आपण हे चाळणीमध्ये आपण काढून ठेवूयात आणि एकदम कोरडे करून घेऊयात. ह्या तांदळाचे खिजाचे पापड तर खूप छान होतात. तर अशा प्रकारे आपण सगळे तांदूळ हे काढून घेऊ. तांदूळ हे चाळणीत काढून ठेवलेले आहेत. आपण ह्याला एक पाणी पूर्ण निघाल्यानंतर कपड्यावर चांगलं सुकवून घेऊयात आणि एकदम कोरडे करून घेऊयात. तर अशा प्रकारे तांदूळ जे आहेत ते आता वाळू घातलेले आहेत. ह्याला आपण पूर्वी जसे होते कडक तसे एकदम कडक वाळू द्यायचे आहेत आणि कडक वाळल्यानंतर आपण ह्याची तांदळाची पावडर करूयात, जेणेकरून आपल्याला बऱ्याच पदार्थामध्ये उपयोगाला येते. आता हे जे तांदूळ जे आहेत ते छान कडक वाळलेले आहेत. आता हे आपण मिक्सरमधून एकदम बारीक पावडर काढून घेऊयात आणि त्याला मैद्याच्या चाळणीनं चाळून घेऊयात. तर अशा प्रकारे झालेली आहे तांदळाची पावडर. आता ही जी तांदळाची तांदळाचं पीठ जे आहे ते आता आपण मैद्याच्या चाळणीनं चाळून घेऊयात. तर हे जे तांदळाची पावडर आपण मिक्सरमधून काढली होती ती आता मैद्याच्या चाळणीनं चाळलेली आहे. तर अशा प्रकारे छान तांदळाचे पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. तर हे घरच्या घरी बनवलेल्या तांदळाच्या पिठाचा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.